नमस्कार मित्रांनो, मी Amit Sawant तुमचं स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Amit Sawant Vlogs. सो आज आपण F Z S version थ्रीवर यमाहाचं जे जेन्युअन पार्ट आहे handle grip cover ते इन्स्टॉल करणार आहोत. त्याची सगळी प्रोसिजर मी तुम्हाला सांगेन कसं इन्स्टॉल करायचं ते. सो व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि हे प्रोडक्ट तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही ठिकाणी अवेलेबल आहेत, तो तुम्ही खरेदी करू शकता कुठूनही. आणि ह्याची मी Link पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. सो व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि हे जे handle grip cover आहे ते मी बाईक जेव्हा विकत घेतली होती तेव्हा त्यांनी लावून दिलं होतं. हे नॉर्मल रब्बरचं आहे. सो ह्याने काहीच ग्रीप मिळत नव्हती म्हणजे, आणि पावसामध्ये तर पूर्ण हे स्पंज टाईप आहे तर मग भिजून जायचं. दोन्ही साईडला सेमच आहे. सो हे रिमूव्ह करून मी जे यमाहाचा handle grip cover आहे ते मी इन्स्टॉल करणार आहोत. आणि माझ्या गाडीला हे हँडगार्ड लागले आहेत, त्यामुळे मला हे ओपन करून त्यानंतर मग handle grip cover install करायचं आहे. तुम्ही जर तुमच्या गाडीला जर हँडगार्ड इन्स्टॉल केले नसतील तर मग तुम्ही डायरेक्ट हे करू शकता, हँड ग्रीप कवर बसू शकता. पण मला हे ओपन करून नंतर मग बसवावं लागणार आहे. सो असे हे handle bar grip cover आहे, खूप सॉफ्ट आहेत आणि त्याची थिकनेस पण जास्त आहे. आणि अलेन की सेट तो एक मी आणला आहे. आणि हे बाकी बस, बाकी मला काहीच लागणार नाही आहे. सो आपण इन्स्टॉल करायला चालू करूया. हे मी आधी कटिंग करून काढून घेणार आहे, कट करून, कारण हे रब्बर आहे, इझिली कट होईल कटरने वगैरे. सो हे रिमूव्ह करून त्यानंतर मग हँडगार्ड ओपन करून नंतर मग मी नवीन जे handle grip cover आहे ते बसवणार आहे. हे जे मी हँडल गार्ड आहे ते रिमूव्ह केलं आहे अलेन कीने ओपन करून. इथे हे असं होतं. आणि इथे मी आता जे आपलं नवीनवाला ग्रीप कवर आहे ते इन्स्टॉल करणार आहे. मी हे handle grip cover handle बारवर install करणार तेव्हा थोडंसं ऑइल लावा हँडल ग्रीप कवरला पण आणि हँडलला पण, त्यामुळे जे handle grip cover आतमध्ये जाण्यास त्यांना मदत होईल आणि इझिली ते आतमध्ये जाईल. आणि ऑइल लावल्यानंतर हे इझिली तुम्हाला आतमध्ये पुश करायला हेल्प होईल. हे बघ, इझिली आतमध्ये जात आहे. मला जराही थोडीशी ताकद लावावी लागेल तुम्हाला. आणि हे आपले जे न्यू handle grip cover आहे ते इन्स्टॉल झालं आहे आणि असा लुक येतो आहे हँडल ग्रीप कवरचा. सेम मी राईट साईडचं पण बसवणार आहे.
दोन्ही साईडचे जे handle grip cover आहे ते इन्स्टॉल करून झालेत आणि असा काही लुक येतो आहे हँडलचा. आणि दोन्ही मी हँडगार्ड लावून घेतलेत. आणि हे यमाहाचं जेन्युअन पार्ट होतं, ते रुपीज वन फिफ्टी रुपीजला तुम्हाला मिळून जाईल ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही ठिकाणी. सर्व्हिस सेंटरमध्ये यमाहाचं जे सर्व्हिस सेंटर असतं तिथे तुम्हाला मिळून जाईल. इझिली इन्स्टॉल करू शकता तुमच्या हँडल बारवर. सो फायनली आपलं handle grip cover install करून झालं आहे आणि ह्या प्रोडक्टची Link मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि ह्या व्हिडिओपुरती एवढंच. आणि ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवर फॉलो केलं नसेल तर हा माझा इंस्टाग्राम I D आहे, इथे जाऊन नक्की व्हिजिट करा आणि फॉलो करा. So ride safe and wear a helmets.